शिंगे साहब तुम आगे बढ़ो, कॉम्रेड गणेश शिंगे साहब तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
अरे बोनस आमच्या हक्काचा,
नाही कोणाच्या बापाचा,
अरे बोनस आमच्या हक्काचा, सुप्रीम.
नाही कोणाच्या बापाचा.
कामगार कर्मचारी युनियनचा, नांदेड वाघाळा शहर महानगरपालिका कामगार कर्मचारी युनियनचा, महापालिका कामगार कर्मचारी संघटनेचा, हम सब हम सभेच्या निमित्तानं तिथे जमा झालो. आपल्या बारा ते तेरा मागण्या आता त्या तेरा मागण्या सोडवण्यासाठी चार जुलै दोन हजार पंचवीस पासून आपला प्रयत्न चालू आहे. आपण नोव्हेंबर मध्ये आहोत आज. सातव्या महिन्यापासून, पाचव्या महिन्यापासून आपण महानगरपालिका प्रशासनाकडे मागण्याचा लेखी स्वरूपामध्ये पाठपुरावा केला. महानगरपालिका प्रशासनाकडून आपल्याला वारंवार आश्वासन दिले, बैठका घेतल्या. आम्ही कामगाराचा हित समोर ठेवलं. आम्ही कोणाच्या समोर चापलुसीपणा करून कोणाला भीती दिल्या नाही. गणेश हिंगेच्या रक्तामध्ये भीती नाहीये. गणेश हिंगेच्या समोर कोणी माणूस आहे, मला जीवन मरण्याची काय भेव नाही. पण गणेश हिंगे कोणाचा गुलाम होऊन किंवा शर्मिंदा होऊन उद्या जीवन जगणारा नाही. मागायला काय बोलता बे, समोर बोला ना. पंचवीस वर्षाचा इतिहास आहे. अकराशे स्क्वेअर फीट मध्ये गणेश हिंगेच्या कार्यालयाचं, युनियनचं कार्यालय आहे. पंचवीस वर्षापासूनचा इतिहास आहे. या ठिकाणी या ठिकाणी आम्हाला एक बोनस दिलं म्हणून आम्ही इथं लहाने साहेबांचा सत्कार केला. सत्यभामा केला की नाही? महापौर मॅडमचा सत्कार केला की नाही? त्याने केलेले उपकार आम्ही ठेवत नाही. त्याने केलेले उपकार आम्ही त्याच्याच गळ्यात नेऊन टाकता. आम्ही यांचा बी उपकार ठेवणार नाही कमिशनर साहेबाचा. आम्ही त्यांचे या या ठिकाणी मनस्वी अंतःकरणातून त्यांचे आभार मानतो. आम्ही तुमचा उपकार फेडून टाकलो. बोनस आमच्या हक्काचा आहे, आम्ही घेणार. तुम्ही दिल्या आम्हाला देत्या, परंतु आम्हाला तष्टून तष्टून दिल्या म्हणून आम्हाला त्या पैशाचं महत्व नाही. बोनस आम्हाला तष्टून तष्टून दिल्या. हे बोनस जर गेल्या महिन्यामध्ये दिले असत्या तर आम्ही या महानगरपालिकेच्या कार्यालयासमोर माथा टेकून गेले असते की आम्हाला बोनस प्रामाणिकपणे मिळाला. काय दिवाळीच्या तोंडावर बोनस दहा हजार रुपये देऊन, आज दहा हजार रुपये व्हायलाच काय काय व्हायला दहा हजार रुपयाला? काहीच किंमत नाही त्या दहा हजार रुपयाची. किंमत आहे तर अस्तित्वाची आणि अस्मितेची. आणि ही लढाई गणेश हिंगे पैशासाठी लढत नाही, तर कामगार.
दोन हजार साली मार्च दोन हजार मार्च दोन हजार सात म्हणजे आजपासून गेल्या पंचवीस वर्षाच्या अगोदर हे गणेश हिंगे याच महानगरपालिकेच्या कॅम्पेच्या समोर माईक मध्ये भाषण करत होता. पंचवीस वर्षाच्या नंतर आज ऑक्टोबर नोव्हेंबर मध्ये ऑक्टोबर मध्ये हेच गणेश हिंगे या ठिकाणी अतिशय तंदुरुस्तपणाने या ठिकाणी भाषण करतोय. मला काहीच बिमारी नाही. हा बघा एवढं वाचत, मला मुळव्याध नाही, मला बीपी नाही, मला शुगर नाही. भगवंताची कृपा नाही, तुमची कृपा आहे. ते तुमची कृपा आहे, कामगाराची कृपा आहे की भगवंताने मला आजपर्यंत निरोगी ठेवलेला आहे. भगवंताने आजपर्यंत मला निरोगी ठेवलेला आहे. माझ्या डोळ्याला ग्लुकोमा म्हणजे काचबिंदू झाला होता, तर माझ्या माया बहिणी, माझी भावजाई, माझी लेक म्हणली, साहेब भारतामध्ये कुठे चला म्हणली, मी तुमच्या समोर येतो. आमची संगीता भावजाई की तुमच्या डोळ्याचं नीट करा. देव हा हो विद्वान विद्वान आहे, विज्ञान आहे. आम्ही सर्च केलं भारतामध्ये या काचबिंदूचा इलाज कुठे होते, आम्हाला दिल्लीमध्ये सापडला आहे दवाखाना आणि आम्हाला दोन तीन तासामध्ये त्या औषधाचा परिणाम झाला. आज आम्ही त्या बाबतीमध्ये त्या संकटातून मुक्त झालेलो आहोत. आम्हाला काही फिकर नाही. आमच्या घरामध्ये कोण बिमार आहे सांगा बरं, सगळेच सुखी आहोत. कशामुळे आहोत? तुमचं आम्ही प्रामाणिकपणे काम करतो. तुमच्या अंतःकरणातून निघणारा आमच्या प्रती आशीर्वाद तेच आमचं औषध आहे, तेच तुम आमच्यासाठी तुमचं औषध आहे. तुम्ही जर आम्हाला म्हणजे त्या भाड्याचा सत्यानाश होते, इथून आम्ही घरी जाऊ शकत नाही हो, इथून घरी जाऊ शकत नाही. तुमच्या संग बेमानी केल्या तर निश्चितच तुम्ही आम्हाला सराफ द्या, पण आम्ही प्रामाणिकपणे तुमचं काम करायला आम्ही तुमच्याकडून कसल्या प्रकारची अपेक्षा ठेवत नाही, कसल्या प्रकारची लालच ठेवत नाही. तुमच्याकडून पैसे काढून लुबाडण्याची आमची नियत नाहीये. आमचं काम प्रामाणिकपणे, परंतु काही ताटाखालचे दलाल मांजरी खालचे म्हणाय गेलं, गणेश युनियन संघ पंचवीस वर्ष होतो म्हणून असं केलं तसं केलं. अरे मनगटात दम नाही, डोक्यात अक्कल पाहिजेत. मालाला मालाला फोडण्यासाठी बंब नाही, एक साधी इच्छा पाहिजे, माल फुटून जाते. आमच्या कामगारांना भरघोस मिळाले, आज भरघोस मिळाले, आणखीन मिळून देईल. कायम करण्याचा प्रस्ताव येत्या पंधरा दिवसांनी तुमचा न्यायालयामध्ये जाईल, या ठिकाणी शब्द देतो. बोनसच्या प्रकरणामध्ये हायकोर्टामध्ये आमच्या पिटिशनमध्ये डब्ल्यू एस मध्ये आमच्या उत्तरामध्ये आम्ही जे उत्तर सादर केले, सेदा सादर केलं, त्या सेमध्ये तुम्हा कामगारांना कायम करणं आवश्यक आहे ही मागणी सुद्धा आम्ही मागितलेली आहे. ही मागणी सुद्धा मागितलेली आहे की आम्हाला कायम करा म्हणून. आम्ही किती दिवसापासून कमी पगारीवर काम करावं ही सुद्धा मागणी मागलेली आहे. आणि राज्यामध्ये आज वर्तमान युट्यूब युट्यूबवर फेसबुकवर गेल्या दोन दिवसापासून भरपूर चालू आहे की सगळ्या कंत्राटी कर्मचाऱ्यांना कायम करा. सुप्रीम कोर्टाची ऑर्डर झाली तर जजेसचे बेंचचे बेंचचे फोटो येत आहेत, व्हिडिओ येत आहेत, तर आपल्यासाठी चांगले संकेत होतं. महाराष्ट्र महानगरपालिका कर्मचारी संघटनेच्या वतीने सुद्धा कंत्राटी कर्मचाऱ्यांना कायम करण्याचा आम्ही विडा उचललेला आहे. मग त्याच्यामध्ये मुंबई महानगरपालिकेतले आम्ही आठ हजार सांगितले होते, त्या मुंबई महापालिकेचे दहा ते बारा हजार कर्मचारी कायम होण्याच्या मार्गावर होतं, ते सुद्धा मार्ग होते. आम्ही तुम्हाला सुद्धा कायम केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. कायम कर्मचारी जसा सुट्टीमध्ये केलेल्या कामाचा मोबदला घेतो, तसं तुम्ही कंत्राटी कर्मचाऱ्यांना सुद्धा पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी, दोन ऑक्टोबर या राष्ट्रीय सणाच्या जी सुट्टी आता, मग धार्मिक सणाच्या सुट्टी आता, त्याचा सुद्धा पैसा मी तुम्हाला देणार झाल्या. खोटं बोलू नका, आमच्या बाबतीमध्ये खोटं बोलू नका. तुम्ही आमचा गेल्या पंचवीस वर्षापासूनचा सहभाग बघितलेला आहे, तुम्ही आमच्या संग पंचवीस वर्ष राहिलेले आहात. आमच्या बाबतीमध्ये तुम्हाला विरोधामध्ये बोलायची तुमच्या जिभेवर ताकदच कशी आली? नांदेड महानगरपालिका कामगार कर्मचारी युनियन गणेश शिंगेने आपली स्वतःची नोकरी धोक्यामध्ये घालून आजपर्यंत जीवन ठेवली. दलालाच्या घरची दलाली करणारी संघटना नाहीये. या संघटनेच्या माध्यमातून तुमचा अनेक भले करून घेतला, ही संघटना ती आहे. आणि मी बेमान होईल तुमच्या कामासाठी, त्या दिवशी या धर्तीवर राहणार नाही, त्या दिवशी या धर्तीवर राहणार नाही. तुमच्या संगच नाही, कोणा संगत बेमान होणार नाही. परंतु महागाऱ्या मिशीवर ताव देऊन बोलले माणसांना, जो बोलना है तो सामने सामने आके बात. आपण असे माणसं आहोत. यासाठी मी रजा घेतो. बोनस तुम्हाला उद्या संध्याकाळी पाच वाजता मिळणार. कायम कर्मचाऱ्यांना सुट्टीमध्ये केलेल्या कामाचा मोबदला मिळणार. तुम्हा कर्मचाऱ्यांना गणवेश एक साडी मिळणार आहे, नवीन ड्रेस मिळणार आहे. अपेक्षा अपेक्षा प्रतीक्षा करा.